रस्त्यांपासून प्रकाश योजनेपर्यंत, उद्यानांपासून घनकचरा व्यवस्थापनापर्यंत गेल्या काही वर्षात सगळंच बदलत चाललंय. पण हा बदल पाचोरा शहरातील रहिवाशांना हवा हवासा वाटतोय. रस्ते, वीज, पाणी, स्वच्छता, व्यापार, आरोग्य सर्वच क्षेत्रात पाचोरा शहर वेगानं विकास साधतंय. आज पाचोरा शहर हे विकासाच्या नव्या उंचीवर पोचलंय आणि हे शक्य झालंय ते फक्त आमदार किशोर आप्पा पाटील यांच्या खंबीर नेतृत्वात नगरपालिकेने केलेल्या विकास कामांमुळे. वर्ष होतं दोन हजार चौदा. तेव्हा शहरात रस्त्यांची आणि गटारांची दुरावस्था होती. पुरेशी बाजारपेठही नव्हती. अस्वच्छता होती. पिण्याच्या पाण्याची टंचाई होती. पाचोरा शहरातील नागरिक हा आपल्या रोजच्या अडचणीत जगत होता. पण त्याच काळात पाचोऱ्याला मिळालं एक ऊर्जावान नेतृत्व, ते म्हणजे कार्यसम्राट आमदार आप्पासाहेब किशोर धनसिंग पाटील. या ऊर्जावान नेतृत्वाने माजी नगराध्यक्षा सुनीताताई पाटील आणि माजी नगराध्यक्ष संजय भाऊ गोहिल यांच्या कार्यकाळात गेल्या दहा वर्षात पाचोरा शहराचा चेहराच बदलून टाकलाय. आज पाचोऱ्यातील रस्त्यांबाबत बोलायचं झालं तर दोन हजार चौदा पूर्वी पाचोऱ्यात पावसाळ्यात चिखल आणि खड्ड्यांनी भरलेले असे रस्ते होते. अनेक भागात तर जायला नीट रस्ते सुद्धा नव्हते. मात्र आज हे चित्र बदललंय. आज पाचोरा शहरातील मुख्य बाजारपेठ असो किंवा बस स्थानक, रेल्वे स्थानक असो की भाजी मंडी, शहरातील सर्वच भागात आज सिमेंट कॉन्क्रीटच्या रस्त्यांचं बांधकाम झालंय. यासाठी तब्बल एकशे पन्नास कोटी रुपयांचा निधी खर्च करण्यात आलाय.
आम्ही जेव्हा इथं राहायला आलो तेव्हा चालायला रस्ता नव्हता. आप्पासाहेब इथं याच्या मतदारसंघामध्ये आमच्याकडे प्रवेश केला. परवीन भाऊ आणि आप्पा भाऊनी पाठपुरावा केला. आम्हाला याय जायला रस्तासुद्धा नव्हता इथं. लाईटाचे खंबे, त्याच्यामुळे आमचे नाल्या, रोड सगळे क्लिअर झाले.
पाचोऱ्यात कुठेही ज्या रस्त्यामध्ये गड्डे नाही आहे, प्रत्येक गल्लीत व आम्हाला फॅक्टरीमध्ये जायला कृष्णापुरीमध्ये पुढे गेल्यानंतर जे भारत डेअरी आहे तिथे मोठमोठाले गड्डे होते. तेही मागील पण माझी फॅक्टरी पंचेचाळीस वर्षापासून असल्यानंतर पंचेचाळीस वर्ष तिथे खड्डे होते. पण आता मागच्या काळामध्ये आप्पांनी ते सुनियोजित पद्धतीने सर्व सिमेंटचे रस्ते तयार करून दिले.
पाचोरा शहरात झालेल्या महत्त्वपूर्ण विकासात तीन पुलांचा उल्लेख आवर्जून करावा लागेल. ते म्हणजे हिवरा नदीवरील पांचाळेश्वर मंदिराजवळील पूल, कृष्णापुरीमधील पूल आणि स्मशानभूमीलगत असलेला पूल.
तब्बल अठरा कोटी रुपये खर्चून या तीनही पुलांचे बांधकाम करण्यात आलं असून आज आप्पासाहेबांनी या ठिकाणी असलेली वाहतुकीची समस्या सोडवली आणि लोकांच्या दैनंदिन जीवनात सुलभता आणली.
ठिकाणी पन्नास वर्षापासून राहत आहे. त्या कॉलेजला असताना बाजारपट्ट्यात राहत होतो. त्यावेळेस या महापुराने कित्येक घरांचे नासधूस झाली व वाहून गेले. आता ह्या कृष्णापुरीचा पूल झाल्यापासून बऱ्याच जणांचे संसार उद्ध्वस्त झाले नाहीत व शालेच्या विद्यार्थ्यांना व सर्व्हिस करणाऱ्या लोकांना सुद्धा या पुलाचा फार फायदा झालेला आहे.
पाचोरा शहरात पिण्याच्या पाण्याचाही प्रश्न गंभीर होता. मात्र आमदार किशोर आप्पा पाटील यांनी आपल्या पाचोरा शहरातील जनतेसाठी तब्बल पन्नास कोटी रुपये खर्च करून अमृत योजना मंजूर करून आणली आणि यामुळे आता आपल्या पाचोरा शहरातील जनतेच्या पिण्याच्या पाण्याची समस्या लवकरच येत्या काही दिवसात सुटणार आहे. शहरातील स्वच्छतेबाबत बोलायचं झालं तर आज पाचोरा नगर परिषदेच्या माध्यमातून दररोज एकशे पन्नास स्वच्छता कर्मचारी हे शहरातील प्रत्येक भागात जाऊन कचरा जमा करण्याचे काम करतात. सकाळी सहा वाजता या कामाला सुरुवात होते. यामध्ये हे कर्मचारी शहरातील रस्ते, नाली, गटार स्वच्छ केल्यानंतर घंटागाडीच्या माध्यमातून कचरा जमा करून तो डम्पिंग यार्डमध्ये जमा करतात. या डम्पिंग यार्डमध्ये ओला आणि सुका कचरा विभागला जातो आणि त्याची योग्य पद्धतीने विल्हेवाट लावली जाते. यासाठी जवळपास अडीच कोटी रुपये खर्च करण्यात आलाय.
नगरपालिकेच्या व्यवस्थापनाने आमच्या वार्डमध्ये कृष्णापुरी भागात रोज कचरा गाडी नियमित वेळेवर येते व माननीय श्री किशोरआप्पा पाटील, सुनीताताई यांचे खूप खूप आभार.
भुयारी गटार योजना म्हणजे पाचोऱ्याच्या नागरी विकासातील एक माइलस्टोन प्रकल्प. पावसाळ्यात पाण्याने भरलेले रस्ते, ओसंडून वाहणाऱ्या गटारांची दुर्गंधी आणि नागरिकांना होणारा त्रास लक्षात घेता सुनीताताई किशोर आप्पा पाटील यांच्या देखरेखीखाली दोन टप्प्यांमध्ये तब्बल शंभर कोटी रुपये खर्चून भुयारी गटारींचं बांधकाम पूर्ण झालं आणि पाचोऱ्याने स्वच्छतेच्या दिशेने एक ऐतिहासिक झेप घेतली. त्यामुळे आज शहरातील प्रत्येक वस्तीतून पाण्याचा निचरा होतोय. रस्त्यांवर ना पाणी साचतंय ना दुर्गंधी उरलीय.
माननीय आमदार किशोरआप्पा यांच्या मार्गदर्शनाखालील जे काही पाचोरा शहरात स्वच्छ, सुंदर व हरित असं पाचोरा शहर जे आज निर्माण झालेलं आहे, त्या निर्माणाच्या मागे सर्व प्रकारात सगळं नेतृत्व मान माननीय आमदार किशोरआप्पा पाटील यांच्या नेतृत्वाखाली आतापर्यंत विकसित झालेलं आहे. दोन हजार अकरा साली त्यांनी जी शपथ घेतली होती की मी पाचोरा शहर संपूर्ण बदलून दाखवेल, त्यांच्याच स्वप्नाप्रमाणे जे आजपर्यंत झालेलं आहे तो सगळं लोकांना दिसतंय, विकास केलेला आहे.
कुठलंही शहर म्हटलं की त्या शहराची सुंदरता हीच त्या शहराची प्रतिमा असते आणि हीच बाब लक्षात घेत आमदार किशोर आप्पा पाटील यांनी आपल्या पाचोरा शहरात हरित उपक्रम राबवत शहर सौंदर्यीकरणावर जोर दिला. यातूनच पाचोरा शहरात आज महाराजा सयाजीराव गायकवाड बालोद्यान, ज्येष्ठ नागरिकांसाठी विरंगुळा केंद्र, विविध ओपन स्पेस, जॉगिंग ट्रॅक विकसित करण्यात आलेत. तसेच शहरातील स्मशानभूमीजवळ एक कोटी रुपयांचे भारतरत्न डॉक्टर A P J Abdul Kalam उद्यान विकसित करण्यात आलंय. इतकंच नव्हे तर भडगाव रोडवर एक विशेष असे ऑक्सिजन पार्क तयार करण्यात आलाय. या पार्कच्या माध्यमातून नागरिकांना स्वच्छ हवा आणि आरोग्यदायी वातावरण मिळणार आहे.
अप्पा साहब के अंदर न्याय देने की क्षमता है, उनके पास कोई मतभेद वाला काम नहीं है. दूसरी बात, हम लोग यहाँ पे जो पुल बना है, ये पुल की हमारे बचपन का सपना था, वो अप्पा साहब ने पूरा करके दिए. आज वो पुल समझो इतना बड़ा पुल है, पाचोरा में सबसे बड़ा पुल वही है. दूसरा, हमको ये गार्डन करके दिए. गार्डन का नाम ए पी जे अब्दुल कलाम, जो हमारे देश के बहुत बड़े साइंटिस्ट थे, राष्ट्रपति थे, उनका नाम दिया. उसके बाद में हमें यहाँ पर एक बाजू में मुस्लिम कब्रिस्तान दिया, जो कि हमको बरसों से उसकी तलाश थी कि हमारे को कब्रिस्तान गांव के अंदर कहाँ मिलेगा करके, तो अप्पा साहब ने हमारा वो भी एक सपना पूरा करके दिया.
आणि म्हणूनच आमदार किशोर आप्पा पाटील यांच्या नेतृत्वात झालेल्या या विकास कामांची दखल महाराष्ट्र शासनानेही घेतली आणि महाराष्ट्र शासनाच्या माझी वसुंधरा अभियानात पाचोरा नगरपालिकेला तब्बल पन्नास लाख रुपयांचं बक्षीस मिळालं. आणि अभिमानाची बाब म्हणजे पाचोरा नगर परिषद ही थ्री स्टार रँकिंग मिळालेली जळगाव जिल्ह्यातील एकमेव नगरपालिका बनली. त्यामुळे फक्त रस्ते आणि गटारीच नव्हे तर नागरिकांच्या आरोग्यासाठी पर्यावरणही अत्यंत महत्त्वाचं आहे, हे आमदार किशोर आप्पा पाटील यांच्या दूरदृष्टी असलेल्या नेतृत्वानं दाखवून दिलंय.
निश्चितच किशोरआप्पांनी या शहराचा संपूर्ण चेहरा मोहरा बदललेला आहे. जरी आम्ही विरोधक असलो तरी या गोष्टीचं मान्य करायला पाहिजे. जे चांगलं आहे त्याला चांगलं म्हणायला पाहिजे. तर या बाबतीमध्ये या विकासाचं सगळं श्रेय हे किशोरआप्पांना जातं. आदरणीय माजी मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आणि आप्पांच्या प्रयत्नाने या तालुक्याचा विकास आणि शहराचा विकास हा निश्चित झालेला आहे, त्याबद्दल तिळमात्र शंका नाही.
पूरे महाराष्ट्र में ये वाहिद एक ऐसा एक ही आमदार है जो हर मुस्लिम समाज के त्यौहार में हाजिर रहते हैं. अप्पा साहब की विशेषता ये है कि अप्पा साहब हर समाज को साथ में लेकर काम करने के आदी हो आदी है और पाचोरा की मुस्लिम जनता नव्वद परसेंट अप्पा साहब के साथ में समक्ष खड़ी है ताकत के साथ और खड़े रहेंगे आगे भी।
पाचोरा शहराच्या मध्यवर्ती भागात छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि महात्मा ज्योतिराव फुले या आपल्या राष्ट्रनिर्मात्यांचे पुतळे शहराची शान वाढवतायत. यामध्ये शौर्य, स्वाभिमान आणि नेतृत्वाचं सर्वोत्तम उदाहरण म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा. शिक्षण, समता आणि सामाजिक न्यायाचा संदेश देणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा, तर समाज सुधारणा आणि शेतकऱ्यांच्या हक्कासाठीच्या संघर्षाची आठवण करून देणारा महात्मा फुले यांच्या पुतळ्याच्या माध्यमातून पाचोरा शहरात इतिहास आणि प्रेरणेचाही संगम पाहायला मिळतोय. आगामी काळात या पुतळ्यांची उंचीही वाढवली जाणार आहे. इतकंच नव्हे तर शहरातील विविध भागात तब्बल साठ ते सत्तर लाख रुपये खर्चून कारंजे आणि विद्युत रोषणाई करून शहर सुशोभीकरण केले जाणार आहे. पाचोरा शहरातील स्मशानभूमी परिसराचा विकास करून आमदार किशोर आप्पा पाटील यांनी संवेदनशील नेतृत्वाची झलक दाखवली आहे. पाचोरा शहरातील स्मशानभूमी परिसराचे पुनर्बांधकाम आणि या परिसराच्या विकासासाठी तब्बल तीन कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला आणि त्यामुळेच येथील जीर्ण परिसर हा आज सुसज्ज झाला असून शहराच्या संस्कारांचा, स्वच्छतेचा आणि संवेदनशीलतेचा आरसा बनलाय. आमदार किशोर आप्पा पाटील यांनी पाचोरा शहरातील व्यापारी वर्ग आणि लघु उद्योग क्षेत्राच्या गरजा ओळखल्या आणि नागरिकांच्या सेवेसाठी शहरातच मोठे मोठे व्यापारी संकुल उभारले. यामध्ये स्वर्गीय के एम बापू व्यापारी संकुल, महात्मा फुले व्यापारी संकुल यासोबतच तब्बल बारा कोटी रुपयांचे भाजी मार्केट, फळ मार्केट व्यापारी संकुलाचे बांधकाम करण्यात आलंय.
अप्पा साहब ने हमारे लिए भाजी मंडी बना के दिए. पहले हमारे को भाजी मंडी में बहुत तकलीफ थी, बारिश की तकलीफ थी और धूप की तकलीफ थी और कचरे का बहुत परेशान था. अप्पा साहब ने जो भाजी मंडी बनाए, इसके अंदर हमारे को बहुत सुविधा है और ये सुविधा ऐसी है कि हमारे को धूप का टेंशन नहीं, क्या का टेंशन नहीं. और अप्पा साहब ने जो विकास किया पाचोरे का, ये कहाँ कहीं नहीं हुआ, जलगांव जिले में कहीं नहीं जो अप्पा साहब ने विकास किए.
आदरणीय किशोरआप्पा एक विजन असलेला नेता, विजन असलेला आमदार, विजन असलेला मार्गदर्शक यांनी पाचोरा शहराचा कायापालट केला. नव्हे तर नगरपालिकेच्या माध्यमातून विविध व्यापारी संकलन उभारले. व्यापारी संकलन उभारून बेरोजगारांना रोजगार दिला. त्याचप्रमाणे एक सुंदर शहर, आकर्षक शहर, सर्वांना आकर्षित करणारं शहर म्हणजे पाचोरा शहर अशी नवी ओळख तयार झालेली आहे. आप्पांनी ह्या रोजगाराबरोबरच तालुक्यातील शेतीची नाळ बघून एकशे वीस कोटी रुपयाचा आशीर्वाद सहकारी सुतगिरणी हा प्रकल्प हाती घेतलेला आहे. त्या प्रकल्पात तर आम्ही सगळे सहकारी आप्पांच्या मार्गदर्शनासाठी कार्य करत आहोत. एक नवी दिशा आणि एक नवी क्रांती करण्याचं आप्पांचं स्वप्न लवकरच पूर्ण हो अशी प्रभू गजाननाला आम्ही प्रार्थना करतो.
यासोबतच तब्बल पाच कोटी रुपयांचे स्वर्गीय तात्यासाहेब आर ओ पाटील व्यापारी भवनही बांधण्यात आलंय. यामुळे या आधुनिक व्यापारी संकुलांमध्ये शेकडो व्यावसायिकांना एकाच छताखाली काम करण्याची सुविधा मिळाली आहे आणि शहराच्या आर्थिक विकासाला एक नवी चालना मिळाली आहे. त्यामुळेच हे सर्व व्यापारी संकुल पाचोऱ्याच्या प्रगतीचे आणि व्यापार विकासाचे प्रतीक बनले आहेत.
पाचोरा इथे आप्पासाहेब किशोरआप्पा पाटील यांनी रस्ते, त्याच्यानंतर मूलभूत गरजा हा सर्व विकास करून पाचोरा शहरात रोजगार मिळावा या दृष्टीनेही काम केलेलं आहे. पाचोरा शहरात व्यापारी संकुल मोठे उभारून त्यांनी पाचोरा व्यापारी संघटनास फार मोठं सहकार्य केलेलं आहे. बाप्पांनी पाचोरा शहराचा विकासच करून पूर्ण पाचोरा शहराचं नाव जळगाव जिल्ह्यात नाही, पूर्ण महाराष्ट्रात चांगलं केलेलं आहे.
आप्पासाहेबांनी व्यापारी भुवन आर ओ पाटीलचे स्वप्न होतं, ते व्यापारी भुवन आप्पाच्या कारकिर्दीत त्यांनी बांधून आणि एक सुव्यवस्थितशीर व्यापाऱ्यांना एक चांगली सोय बैठकीसाठी उपलब्ध करून दिली आहे व पाचोरा मार्केटचे कारोबार अगदी सुव्यवस्थितशीरपणे चालू असून डबघाईला आलेली मार्केट कमिटी त्यांनी शिल्लकी केली आहे.
पाचोरा ही संत परंपरेचीही भूमी. येथे कायमच भक्तीचा संगम पाहायला मिळतो. संत ज्ञानेश्वर, संत तुकाराम यांच्या अभंगांनी आसमंत दुमदुमून जातो. या भक्ती परंपरेला कायमस्वरूपी अधिष्ठान देण्यासाठी आमदार किशोर आप्पा पाटील यांच्या पुढाकाराने आणि सुनीताताईच्या सहकार्याने श्रीराम मंदिर परिसरातील जागेवर पाच कोटी रुपये खर्चून भव्य वारकरी भवन उभारलं जात आहे. वारकऱ्यांसाठी या ठिकाणी निवास, सभा, भजन कीर्तन तसेच आधुनिक सोयी तयार केल्या जात आहेत. त्यामुळे वारकरी भवनाच्या बांधकामाने पाचोऱ्याच्या आध्यात्मिक आणि सांस्कृतिक अभिमानाला नवी झळाळी मिळाली आहे.
आप्पांच्या विकासाची गंगा ही अविरत वाहतच आहे. मग त्याच्यात विविध असा विकास, जसं की वारकरी भवन असेल, रस्ते असतील, पूल असतील, असे अनेक विविध आणि विविध असे कार्यक्रम आप्पांनी आणि नगरपालिकेच्या माध्यमातून संजय भाऊ गोविल हे नगराध्यक्ष असताना त्यांच्या काळात झालेले विविध कामं आणि अजून काही कामं हे चालू आहेत आणि पुढेही अविरतपणे हा विकास असा चालूच राहणार आहे. आणि खरोखर सांगताना आनंद होतो की या जिल्ह्यात आणि जिल्ह्यातच काय, हे राज्यात सुद्धा विकासाचं पॅटर्न बनत चाललेलं आमचं स्वप्नातलं शहर हे पाचोरा आहे.
पाचोरा शहरातील विद्यार्थी, स्पर्धा परीक्षा उमेदवार यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी आमदार किशोर आप्पा पाटील आणि सुनीताताई पाटील यांच्या पुढाकाराने शहरातील मध्यवर्ती भागात आधुनिक सुविधांनी सज्ज असे पाच कोटी रुपयांचं सार्वजनिक वाचनालय उभारण्यात आलंय. या वाचनालयात प्रशस्त वातानुकूलित वाचन कक्ष, संगणक सुविधा, फर्निचर आणि पुरेशी प्रकाश व्यवस्थेची सोय करण्यात आली आहे. त्यामुळेच अत्यंत उत्कृष्ट अशा सजावटीसह हे ठिकाण आज पाचोरा शहरातील ज्ञानप्रेमींसाठी एक प्रेरणास्थान बनलंय.
मी सध्या पोलीस भरतीची तयारी करत आहे. तर पाचोरा येथे किशोर आप्पा पाटील, सुनीताताई पाटील आणि नगरपालिका यांनी चांगल्या प्रकारे वाचनालय बनवलेलं आहे. मुंबई पुण्यासारख्या शहरामध्ये न जाता आपल्या पाचोरा तालुक्यातील जवळ ठिकाण असल्यामुळे इथे अतिशय उत्तम प्रकारे वाचनालय तयार केलेलं आहे. आम्हाला या वाचनालयाचा खूप फायदा होत आहे आणि इतर मुलांनी पण या वाचनालयाचा फायदा घेतला पाहिजे.
मी स्पर्धा परीक्षेची तयारी करते. गेल्या वर्षभरापासून या वाचनालयात येथे आहे. या ठिकाणी आम्हाला सर्व प्रकारच्या सोयीसुविधा उपलब्ध करून दिल्या जात आहे. त्यामुळे सर्व ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांनी या सोयीसुविधेचा लाभ घ्यावा असे मी त्यांना आवाहन करते. किशोरआप्पा पाटील आणि सुनीताई पाटील यांचं खूप खूप आभार.
आणखी एक महत्त्वाची बाब म्हणजे आमदार किशोर आप्पा पाटील यांच्या सूचनेनुसार नगर परिषद प्रशासनानं पाचोरा शहरातील शासकीय जागेवरील सुमारे तीन हजार पाचशे अतिक्रमित घरे नियमानुकूल करून नावावर लावण्याबाबतची कार्यवाही सुरू झाली आहे. जनता वसाहत भागातील धम्मोदय बौद्ध विहार भागातून या अतिक्रमित घरे मोजणी प्रक्रियेचा शुभारंभही नुकताच करण्यात आलाय.
आमचे अतिक्रमात घरं होते आमचे. आप्पांमुळं आमचं अतिक्रमाचे घरं, आमच्या हक्काचे घरं मिळत आहे आम्हाला आणि आपण पाठपुरावा केला, आप्पाचे आम्ही आभारी आहोत.
आमदार किशोर आप्पा पाटील यांनी केलेल्या पाठपुराव्यामुळे एकशे बत्तीस के व्ही सबस्टेशन मंजूर करून त्याअंतर्गत पाचोरा आणि भडगाव तालुक्यात एकूण दहा तीन हजार तीनशे अकरा केव्हीचे सबस्टेशन उभारण्यात आले आणि पाचोरा शहरासह दोन तालुक्यातील शंभर टक्के विजेची समस्या सोडवली गेली. यासोबतच संपूर्ण पाचोरा शहरात दहा कोटी रुपये खर्चून सोलर हायमास्ट लॅम्पही लावण्यात आलेले आहेत.
हजारो करोड रुपयाचा विकास निधी मी मतदारसंघाला आणला. मी पहिलेच सांगितलं की हा माझा मतदारसंघ हा भावनेवर चालणारा नाही, तर हा वास्तव्यावर चालणारा मतदारसंघ आहे. ते वास्तव जनतेच्या समोर आहे की मी हजारो करोड रुपयाची विकास कामं या मतदारसंघात करू शकलो. हा माझा मतदारसंघ ह्या उत्तर महाराष्ट्रातलं एक पॅटर्न ठरावा अशा पद्धतीच्या विकासाची दिशा मी ठरवलेली आहे, त्या दिशेने मी चाललेलो आहे. असे असे कामं या मतदारसंघात केले की आपल्या उत्तर महाराष्ट्रात अमरीशभाई पटेलांच्या नेतृत्वाखाली जे शिरपूर पॅटर्न आपण सगळेजण ऐकतोय, मला आत्मविश्वास आहे की ह्या उत्तर महाराष्ट्रात शिरपूरनंतर येणाऱ्या काळामध्ये पाचोरा पॅटर्न हा संपूर्ण उत्तर महाराष्ट्रात आपल्याला दिसेल असा मला आत्मविश्वास आहे. आणि त्याच पॅटर्नसाठी माझा मतदारसंघ हा माझ्या सोबत हा शंभर टक्के आहे. त्याच्यामुळे ह्या मतदारसंघात शिवसेना, शिवसैनिक आणि विकास या सगळ्या गोष्टी अबाधित आहेत.
सध्या पाचोरा शहरात महिला बचत गटांसाठी एक कोटी सत्तर लाख रुपये खर्चून बहिणाबाई मार्टचे बांधकाम केलं जात आहे. तसेच तब्बल एकवीस कोटी रुपये खर्चून आपल्या संरक्षणासाठी कायम सज्ज असणाऱ्या पोलीस कर्मचारी आणि अधिकाऱ्यांच्या निवासस्थानाचे तसेच पोलीस स्टेशनचे बांधकाम सुरू आहे. इतकंच नव्हे तर पाचोरा शहरापासून जवळच वरखेडी रस्त्यावर प्रशस्त अशा उपजिल्हा रुग्णालयाचं बांधकामही सुरू आहे. यासोबतच पर्यटन विकासाच्या दृष्टीने हिवरा नदीलगत श्रीराम मंदिर परिसराचा विकास केला जातोय. यामध्ये पर्यटकांच्या करमणुकीसाठी घाट बांधकाम करणे, सार्वजनिक स्वच्छतागृह आणि पर्यटक आराम कक्षासाठी एक कोटी सत्याहत्तर लाख रुपयांची विकास कामे आगामी काळात पूर्ण होणार आहेत. यासोबतच पाचोरा शहरातील पुनगाव रोडवरील शंभर एकर परिसरात नगर रचना योजनेच्या माध्यमातून मोठे रस्ते, आर सी सी गटार, विद्युत सुविधा, पाणी पुरवठा योजना अशी तब्बल वीस कोटी रुपयांची विकास कामे केली जाणार आहेत. मतदारसंघातील शेतकरी वर्ग हा नेहमीच आप्पांच्या विकास कामांच्या केंद्रस्थानी राहिलाय. त्यामुळे कृषी विभागामार्फत शेतकऱ्यांसाठी वेगवेगळे उपक्रम राबविण्यात येत असल्याने एकाच छताखाली अद्ययावत कृषी संकुल बांधणे आवश्यक होते. ही गरज ओळखून आमदार किशोर आप्पा पाटील यांनी तब्बल चौदा कोटी रुपयांचे नवीन कृषी भवन मंजूर केले. सध्या पाचोरा शहरातील गिरड रस्त्यावर या नवीन कृषी भवनाचे बांधकाम सुरू आहे. इतकंच नव्हे तर पर्यटन विकासाच्या दृष्टीनेच पाचोरा शहराजवळील बहुळ धरण परिसरात पाच कोटींच्या निधीतून कृष्णा पार्क साकारले जात आहे. या कृष्णा पार्कमध्ये निसर्गरम्य घाट, बगीचा, बोटिंग, खेळणी, प्रशस्त बैठक व्यवस्था केली जाणार आहे. त्यामुळे कृष्णा पार्क हे मतदारसंघातीलच नव्हे तर संपूर्ण खानदेशातील पर्यटकांसाठी विशेष आकर्षण ठरणार आहे. आपल्या मतदारसंघातील तरुणाईने क्रीडा क्षेत्रात अभिमानास्पद कामगिरी करावी, त्यांना अद्ययावत अशा सुविधा मिळाव्यात यासाठी आमदार किशोर आप्पा पाटील यांच्या विशेष प्रयत्नातून तब्बल पाच कोटी रुपयांच्या तालुका क्रीडा संकुलाचेही बांधकाम सुरू आहे.
तसेच तीर्थक्षेत्र पर्यटन योजनेतून पाचोरा तालुक्यातील काकण बर्डी येथील खंडेराव महाराज मंदिर परिसराचा तब्बल पाच कोटींच्या निधीतून विकास केला जातोय.
पहिल्यांदा पाचोरा आणि भडगाव मतदारसंघातील तमाम माता भगिनी बांधवांचे, शेतकरी बांधवांचे, तरुणांचे मनापासून आभार मानतो, आपल्याला धन्यवाद देतो की आपण माझ्या विकास कामांना बघून या पाचोरा भडगाव मतदारसंघामध्ये एक वेगळा इतिहास निर्माण केला. ही फक्त एकट्याच्या बळावर नाही तर माझ्या विकासाच्या बळावर आणि तुमच्यासारख्या सगळ्या हितचिंतक आणि कळवट शिवसैनिकांच्या बळावर मी ही हिंमत करू शकलेलो आहे. तर आता आपल्या पाचोरा भडगाव मतदारसंघाच्या जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि नगरपालिकेच्या तिघही संस्थांवर शंभर टक्के शिवसेनेचा भगवा हा फडकवायचाच आहे आणि जे चाळीस हजाराचं मताधिक्य आपण मला दिलंय ते पन्नास हजारापर्यंत न्यायचंय.
अशा प्रकारे पाचोरा नगरपालिकेच्या माध्यमातून आपल्या पाचोरा शहरात कोट्यवधी रुपयांचा विकास झालाय. हिंदू मुस्लिम सर्व समुदायातील बांधव गुण्या गोविंदाने पाचोऱ्यात राहतायत. शहरातील गुन्हेगारी कमी करून भयमुक्त पाचोऱ्याच्या विकासासाठी आमदार किशोर आप्पा हे कटिबद्ध आहेत, हे त्यांनी अनेकदा दाखवून दिलंय. म्हणूनच आज सुविधायुक्त आणि सुरक्षित अशा या पाचोरा शहरात स्थायिक होण्यासाठी सर्वच वर्गातील नागरिक प्राधान्य देत आहेत. विकासाच्या बाबतीत आता आपलं पाचोरा शहर हे एका नव्या उंचीवर पोचलंय. विकासाच्या पाचोरा पॅटर्नची आता राज्यात चर्चा होते आणि हे शक्य झालंय ते म्हणजे फक्त आमदार किशोर आप्पा पाटील यांच्या खंबीर अशा नेतृत्वामुळे.